नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण पहिल्या गाय असतील, दुसऱ्या वेताच्या असतील, त्या ठिकाणी पार्ट्या गाय असतील, संपूर्ण त्यांच्या दुधाचे, दाताचे संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी घर बसल्या संपूर्ण आठवडा बाजार रविवारची माहिती मिळून जाईल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, कालवड बाजार असेल, जर्शींचा बाजार असेल, संपूर्ण त्या ठिकाणी माहिती टाकत असतो. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात ते त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला कळून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
इंदापूरचे.
इंदापूर. किती वेळ येताच गाय?
पहिला रोज.
पहिला रोय. दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात. पहिला रो दोन दात त्या ठिकाणी ही गाय मित्रांनो बघू शकताय. काय सांगली भैया किंमत?
55,000.
55,000. तर 55,000 सांगितलेले. फिरवा जरा थोडी, फिरवून दाखवत आहे. 55,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय कसा आहे ठेप्याला वगैरे, सडामधला अंतर कास वगैरे बघू शकताय. त्या गाईचा व्यवहार चालू आहे, बघू शकताय.
मग कसं कसं मग
म्हणा की.
बोल की.
सांगते.
तुझं पाय नाही यार, तू ह्या हिशोबात ह्या
ते लय जण मागतात आपा, लय इथं लय जण मागतात. मग तुमच्या ध्यान नाही, इथं लय जण मागतात.
पटला तर दे जा.
मग तुमचं ध्यान बघा कुठं आहे. पाडी बी चांगली आहे. वासरू बी कोणतंही खाली बघा, वासरू अण्णा खाली बघा, खाली 80,000 गाईला असा टाकले. हा खाली बघा, पाका नाही काय नाही आपा, काहीतरी खेळत बस लय. आता एवढा फरक पडत नाही की. म्हणा म्हणा तुम्ही म्हणा, गच या रुपये झालं तर नेतो म्हणून खेळत बसून नये.
बोल. जा राहून जा.
हा एवढं गुडघ्यानी खेळत बसून शिपेश देव कधी दिगर खजुकली आम्ही का
क्या बोल रहा अन्ना? तुम्ही घ्या बाबा. ए अण्णा बकरनी
कला वासरू बी कोणतं यांना पाक्याव नाही काय नाही काय.
दादा कितीपर्यंत मागते?
45 पत्र मागते ते.
45 आलं.
हो,
किती आलं तर सोडायचं?
1000 2000 वाढलं की सोडायचे.
बरं, ते 45ला मागते ते.
हो, त्याला 50,000 सांगितलं शेवट.
बरं, काय दर आहे?
ते 55 आहेत.
मला माहित आहे ती आहे म्हणून सांगतो दिले ते हातवर हात घेऊन 80 म्हणून दिले ते इथं काय दलाली खायचं नाही जाऊ.
तर बघू शकता मित्रांनो,
बोल.
काय नाही बोलणार आता.
बोलू का असलं मोकळ्या मनाने ज्यांचे 45 आहे.
ना, नाही ना. ते ते शांत पचास जण मंगरे सुबोशी नाही ना, नाही ना, ए यार नाही ना, पण मंगरे ना, पण रणधीर नको. ए लय शांत समाधान आहे.
तर व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकताय.
बाला नाही, दोरी नाही, काय नाही, शांत समाधान आहे.
सड त्या ठिकाणी फोडून चेक करत आहेत. चार सड चालू आहेत का बघत आहे.
उलट बसला मामा तुम्ही.
किती झाला व्यवहार दादा?
47ला.
47 झाला का? ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता या गाईचा पहिला व्यवहार आहे 47,000ला झालेला आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव इन्नू शेख, मोबाईल नंबर 7387808612.
नक्की 47ला झाला आहे.
हो, 47ला झालं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? मोडनेमचा आहे काय? बरं, तर ही काय पार्टी आहे का? दाताला कसं आहे? साडे दाती पार्टी आहे. किती चालू आहे दूध? गाभण आहे का? किती महिन्याची?
2 महिने का बोला.
तपासायला येतं का?
नाही, अजून महिनाभर तपास आहे.
बरं, म्हणजे 2 महिने लावलेले आहे. दूध आता 5-5 लिटर आहे म्हणला काय? बरं, काय किंमत सांगताय? 25,000. मोबाईल नंबर सांगा. बरं, हे कसे यायला झाले? काय किंमत सांगताय? 60,000. बरं, कितीपर्यंत होईल फायनल? दाताला कसा आहे? जुळलंय काय? तर बघू शकता मित्रांनो, जुळलेली गाय ही. 50,000 मालकाने किंमत सांगितली. कितीपर्यंत होईल फायनल?
काय 5-4 हजार कमी जास्त.
5-4 45 पर्यंत सुटेल. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? रोपळे. पार्टी काय काय?
हा, साधाचे.
कसं आहे दाताला? साय दाते काय? धुली काय हिला?
नाही, आता पाणी टाकलंय, पाणी राहिलेलं प्यायलेलं.
आता बर बर बर, अंगावर टाकले काय? काय सांगता किंमत?
22,000, 22,000.
22,000. बर, किती चालू आहे दूध?
5-5 लिटर बघा. सकाळ गाभ आहे 2 महिने.
गाभ आहे काय? 2 महिने. त्यात तपासता येत नाही ना?
काय तपासा येत नाही.
बर, अजून एक महिन्यानं कळते म्हणायचं.
आणि गाभ एकदा लागली का नाही काही उठत नाही.
हा,
काय झाले, आम्ही घेतले 28 लाखाला रान, त्यामुळं
बर. हा, हे माईक आहे, माईक. हा, काय झालं म्हणलं?
28 लाखाला रान घेतलंय आम्ही, त्यामुळे काही हे काय
असं झालंय काय? मग आता हिला काय आहे पैसे एवढ्यात? आता एकूण कसं चालू आहे?
काय असतं काय आता काय करता मग घरी तर मस्त 2-4 आहे ती घरी बी.
हा, बर, किती होईल फायनल द्यायचं काय सांगताय?
सांगितले 22,000, तुम्हाला काय मागायचं मागा, त्याला काय राग येतो.
समजा चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर देणार का जमवून? फोन बिन कोणाला तर? नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं मोबाईल नाही.
मोबाईल नाही काय? बरं, ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? शिवणे. बर, ते कसे पार्टी व्यायला झाली? बर, किती दिवस बाकी आहे तिला?
बाकी अजून एक 8-10 दिवस आहे.
10 दिवस बाकी आहेत काय?
होय.
बर, किती वेळ येतात जाईल?
चौथ्या येताच आहे.
चौथ्या वेताच आहे. तर बघू शकता मित्रांनो, चौथ्या वेताची गाय आहे ही. 10 दिवस बाकी आहेत. किती चाललंय तिसऱ्या वेताला?
9-10 9-10.
9-10 9-10 लिटर एका टायमाला.
हो.
बर, म्हणजे 19-20चं माप आहे.
हा.
दाताला संपलं का?
दाताला संपले.
किंमत काय सांगताय?
किंमत 60.
60,000. तर बघू शकताय मित्रांनो, 60,000 किंमत सांगली. कास वगैरे घ्यायची. अजून कास करणार आहे ना?
अजून 10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस टायमिंग आहे.
हा.
बरं, काय होईल फायनल?
फायनल ते 50 आले तर.
50,000 देईल.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9527 70 29 12.
हा, आपलं नाव?
सुनील पिसे.
कुठल्या गावचं?
शिवणे.
शेवणे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके, आभार.
नमस्कार भैया, कुठल्या गावचं आहे?
हा, बोला की. आम्ही तुळजापूर.
तुळजापूर. ती तुमच्याकडली आहे काय?
हा, हे दुसऱ्या येतात आहे.
किती वेळ येतात आई? आता पोटातलं दुसरं आहे.
हा,
बरं, किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिल्या येताला चालले की 16-17.
एका टायमाला दोन टायम?
दोन टायमाचं.
8-8 लिटर एका टायमाला?
हा, 8-9 8-9 लिटर.
एका टायमाला. तर मित्रांनो बघू शकता ही गाय 8-9 8-9 लिटर दूध चाललंय एका टायमाला. कास वगैरे बघू शकताय. काय किंमत सांगताय?
21.
1,20,000.
हा,
बर, दाताला?
दाताला चार दात चौस.
चार दात. चार दात आहे काय?
हा हा
1,20,000 किंमत. बर, काय कमी जास्त होईल का व्यवहारला बसलं?
हा, होईल की.
कितीपर्यंत होईल?
होईल की एक 7 पर्यंत, एक 5 पर्यंत, एक.
म्हणजे लाखाच्या पुढं.
हा, लाखाच्या पुढं.
कसा आहे भाई आजचा बाजार? शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
कसा आहे बाजार आजचा?
एक नंबर आहे बऱ्यापैकी.
म्हणजे घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
घेणाऱ्याला चांगला आहे, विकणाऱ्याला चांगला नाही.
बरं, कितीपर्यंत मागणी झाली आपल्या गायला?
झाली की 90-95 पर्यंत.
95 पर्यंत मागणी झाली आहे.
हा
बर, म्हणजे लाख आलं तरच द्यायचं असं तुमचं म्हणणं?
हा, लाखाच्या पुढे किती काही ना ते.
द्यायचं काय? बर, ठीक. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव ऋषिकेश आळंगे, राहणार तुळजापूर.
हम्म हम्म
9359233273.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
चालेल.
नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
निमगाव.
हा, निमगाव.
निमगाव.
बर, कसं आहे दाताला ही?
दोन दादा.
दोन दात आहे का? बर, कुठली जर्शी नाही? हा, ही ही ही.
ठीक आहे तिचं. हा, जर्शी आहे.
बर, तर किती वेळ येतात आहे मामा ही?
तिचं चौथं आहे.
चौथा आहे काय? बर, बघू शकताय मित्रांनो, चार दात चौथ्या वेताचे, अजून कच्चे. किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस.
हा, 10 दिवस बाकी आहेत.
10.
काय सांगली किंमत?
65,000.
65,000. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल? बर, कितीपर्यंत होईल फायनल काय?
फायनल होईल 55ला.
55 पर्यंत होईल. शेतकरी आहे मामा तुम्ही?
हा
बर, ही तुमच्याकडलीच आहे काय?
हा,
हिची काय सांगता किंमत?
75.
75,000. पहिला रोय काय?
हा, दोन दात आहे.
दाताला? दोन दात.
दोन दात पहिला रोग आहे काय?
हा.
तर 75,000 किंमत सांगली मित्रांनो, बघू शकता हे गाय. कोणाला लागली तर आपण नक्की संपर्क साधायचा आहे. गड्डा वगैरे बघू शकताय गायचा ठेप्याला अगदी पेटी कसा आहे कालवट. याचं काय होईल फायनल मामा?
तिथं 60,000 रुपये.
60 आल्या सोडा आहे काय? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9730303601.
कुठल्या गावचं म्हणलं?
मगर निमगाव.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आजचा बाजार सांगोला त्या ठिकाणी अशा प्रकारे भरला होता. आणि जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असा सपोर्ट करा, धन्यवाद.